हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण तांदळापासून झटपट होणारा नाश्ता बनवणार आहोत. तर तुम्हालासुद्धा खूप प्रश्न पडत असतील की नाही, आज काय नाश्त्याला बनवायचं, कालच तर हे बनवलं, मग उद्या काय बनवायचं, रोज रोज तर काय नाश्त्याला बनवायचं, खूप हा मोठा प्रश्न असतो. तर आज आपण एक पेला तांदळापासून अतिशय साधी सोपी रेसिपी बनवणार आहोत. तर हे आपण एकदम इन्स्टंट बनवतोय. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. एकदम मस्त जाळीदार असे आपण तांदळापासून डोसे बनवणार आहोत. तर काय करायचे, सगळ्यात अगोदर एक पेला तांदूळ घ्यायचे. तुम्ही इथे रेशनचे तांदूळसुद्धा वापरू शकतात. तर रेग्युलर जे तांदूळ असतात आपण भात करण्यासाठी वापरतो तेच मी हे तांदूळ घेतलेत. एक पेला तांदूळ घेतले, स्वच्छ साफ करून घ्यायचे आणि आता हे तांदूळ दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि तांदूळ भिजून वरती थोडंसं पाणी राहील एवढं ह्याच्यामध्ये पाणी टाकायचे आणि दोन तास हे तांदूळ आपल्याला चांगले भिजवून घ्यायचे आहेत. जर वेळ नसेल तर एक ते दीड तास भिजवलं तरीसुद्धा चालेल. आता आपण याच्यावर झाकण ठेवून हे तांदूळ दोन तास चांगले भिजवून घेतलेले आहे. दोन तास चांगला तांदूळ भिजलेला आहे हे पहा. आता आपण याच्यामधलं सर्व पाणी काढून टाकूया आणि हा तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेऊयात. तर मी अर्ध अर्ध करून वाटून घेते, तरी ते मी अर्ध तांदूळ म्हणजे दोन भागांमध्ये डिवाईड करून वाटून घेते. एकदा सर्व बारीक होणार नाही त्यामुळे. तर मी ते निम्मा तांदूळ टाकून घेतला हे पहा. आता काय करायचं, याच्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे मी चार हिरव्या मिरच्या टाकून घेते. तुम्हाला किंवा तुमच्या लहान मुलं असतील घरामध्ये त्यांना किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही इथे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. तर चार मिरच्या इथे मी तोडून टाकल्यात आणि एक अद्रकचा तुकडा असे दोन कापून घेतले तुकडे आणि ते सुद्धा टाकून घेतलेत. अद्रक आवडत नसेल नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. आता याच्यामध्ये दोन चमचे पाणी टाकूया. जास्त पाणी टाकायचं नाही कारण तांदूळ चांगला भिजलेला आहे आणि एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं एकदम फाईन बारीक करायचे. तर पाहू शकतात पाणी फक्त दोनच चमचे टाकलेले तरीसुद्धा हे मिश्रण व्यवस्थित बारीक झाले आणि पातळसुद्धा आहे. त्यामुळे पाण्याचा जास्त वापर करायचा नाही, लागलंच तर आपण नंतरसुद्धा टाकू शकतो. तर बाकीचा सुद्धा तांदूळ राहिलेला आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले आणि याच्यामध्ये सुद्धा एक चमचाभर पाणी टाकून ते सुद्धा एकदम बारीक वाटून घेतले. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया, कारण अगोदरच्या मिश्रणामध्ये आपण मिरची आणि अद्रक टाकलेलं आणि आता राहिलेला तांदूळ फक्त तसंच वाटून घेतले. तर सर्व हे चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. आता याच्यामध्ये मी बारीक किसून घेतलेला गाजर टाकून घेणार आहे. तर एक गाजर मी किसून घेतले बारीक किसणीने. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे भाज्या टाकू शकतात, जसं की बीट, गाजर, शिमला मिरची, कोणत्याही भाज्या यामध्ये ॲड करू शकतात. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेते. मी इथे गाजर जास्त टाकलेलं आहे कारण खायला खूप छान लागतात हे डोसे, त्यामुळे तुम्हाला आवडतं त्या भाज्या तुम्ही इथे टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात.
तर गाजरमुळे एक वेगळाच याला रंग येतो आणि दिसायलासुद्धा हे डोसे खूप छान दिसतात, तुम्ही पुढे पाहालच, आणि खायलासुद्धा खूप स्वादिष्ट लागतात. तर काहीही झंझट न करता अगदी साधी सोपी ही रेसिपी पटकन तयार होते. तर हे पहा, सर्व चांगलं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा इनो टाकून घेऊया. तुम्ही खाण्याचा सोडा टाकला तरीसुद्धा चालेल आणि लगेचच हे मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर सकाळी नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनमध्ये हा नाश्ता द्यायचा असेल तर तुम्ही रात्रीच तांदूळ भिजवून ठेवले तरीसुद्धा चालू शकेल. म्हणजे सकाळी पटकन वाटून तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. तर पॅन गरम करून घेतला की थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि मग पाणी शिंपडून स्वच्छ रुमालने पुसून घ्यायचा पॅन आणि मिश्रण तळापासून चांगलं हलवून घ्यायचे आणि मग एखाद्या पळीने असं हे मिश्रण सोडून घ्यायचे. तर तुम्हाला इथे मी दोन वेगवेगळ्या प्रकारचे डोसे बनवून दाखवणार आहे. जाडसर बनवायचे असेल तर अशा पद्धतीने तुम्ही बनवून घ्यायचे. मिश्रण खूप पातळ करायचं नाही, तुम्हाला दाखवल्याप्रमाणे त्याची थिकनेस ठेवायची आहे आणि पातळसुद्धा कसे बनवायचे ते सुद्धा दाखवणार आहे. तर इथे एक दोन पळी मिश्रण टाकून हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आणि मग कमी गॅसवरती हे चांगलं भाजून घ्यायचे. खालच्या साईडने तुम्ही पाहू शकाल किती मस्त याला जाळी पडली आहे. तर खालची साईड चांगली भाजली आणि वरची साईड सुकली की थोडंसं तेल लावून घ्यायचं. आवडत असेल तर लावा, नाही लावलं तरीसुद्धा चालेल. आता आपण हा डोसा पलटी करून घेऊया आणि दुसरी साईडसुद्धा चांगली भाजून घेऊया. तर अशा पद्धतीने तुम्ही मऊ जाडसर डोसे बनवू शकता. तर दोन्ही साईडने हा डोसा आपण चांगला भाजून घेतला आहे पहा. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गाजरमुळे याला किती छान रंग आलाय पहा. अगदी हलका फुलका पिवळसर असा रंग आलाय. गाजर आणि कोथिंबीर टाकल्यामुळे हा डोसा खूप छान दिसतो आणि खायलासुद्धा चांगला लागतो. तर असा हा आपण पहिला डोसा जाडसर बनवून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर असे जाडसर डोसे बनवू शकतात. आता आपण पातळ डोसा कसा बनवायचा ते पाहूयात. तर पॅनवरती थोडंसं पाणी शिंपडून पुसून घ्यायचे, म्हणजे त्याची टेम्परेचर पॅनचं व्यवस्थित होतं आणि डोसे व्यवस्थित एक लेवलचे बनतात, व्यवस्थित भाजले जातात. तर मिश्रणामध्ये मी एक दोन तीन चमचे पाणी टाकून घेतले आणि पातळ करून घेतले आणि चमच्याने हे मिश्रण अशा पद्धतीने टाकून घ्यायचे, म्हणजे याला चांगली जाळी पडते आणि डोसे पातळ तयार होतात. खूप जाडसर म्हणजे घट्ट मिश्रण ठेवायचं नाही, पातळ करायचं. तर तुम्हाला चमच्याने जमत नसेल तर तुम्ही एखाद्या पेल्याने वाटीने सुद्धा हे मिश्रण टाकू शकतात. तर खालच्या साईडने भाजलेला आहे डोसा, वरच्या साईडला थोडंसं तेल लावून घेतले. आता पलटी करून घेऊयात आणि हा डोसासुद्धा भाजून घेऊयात. तर अशा पद्धतीने तुम्ही पातळ डोसे बनवू शकतात किंवा जाडसर बनवू शकतात. तर हा डोसासुद्धा मस्त असा आपण दोन्ही साईडने भाजून घेतलेत.
आणि पातळ डोसे केले तर भाजायला अजिबात वेळ लागत नाही, पटापट हे डोसे तयार होतात. किती छान याला जाळी पडले. तर अशा पद्धतीने पातळ डोसे करा किंवा तुम्हाला आवडतं तर जाडसरसुद्धा करू शकता. तर तुम्हाला इथे मी दोन्ही पद्धतीने दाखवलेले आहेत. तुम्हाला जर चमच्याने सोडता येत नसेल तर तुम्ही पेल्याने सुद्धा अशा पद्धतीने हे डोसे सोडून घेऊ शकतात. तर पॅनवरती पाणी शिंपडून मी पुसून घेतलं आहे आणि हे पहा, पेल्याने सहज एक लेवलमध्ये असं पसरवून टाकायचं, म्हणजे व्यवस्थित एकसारखं पडलं जातं मिश्रण. तर सर्व बाजूंनी चांगले मिश्रण पसरवून घेतले. आता खालची साईड भाजून घेऊया आणि मग हा डोसा पलटी करून घेऊयात. तुम्हाला जर लहान लहान डोसे बनवायचे असतील तर तुम्ही लहानसुद्धा बनवू शकतात. तर खालची साईड चांगली भाजली गेली आहे. आता आपण हा डोसा पलटी करून घेऊयात आणि हा डोसासुद्धा मस्त असा भाजून घेऊयात. तर तांदळापासून, तांदळाच्या पिठापासून आपण वेगवेगळ्या अशा बऱ्याच रेसिपी नाश्त्याच्या आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. तर पहा याला किती छान जाळी पडली आहे आणि हा सुद्धा डोसा आपण दोन्ही साईडने चांगला भाजून घेतलेला आहे. तर मस्त दोन्ही साईडने हा डोसा भाजून झाला आहे. आता आपण काढून घेऊयात. तर आहे की नाही एकदम साधी सोपी ही रेसिपी. तर तुम्ही हे डोसे कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकतात किंवा असेच खाल्ले तरीसुद्धा मस्त लागतात. तर झटपट आपले इथे तांदळापासून बनवलेले डोसे तयार आहेत. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पातळ डोसे बघा असे होतात आणि जाळीसुद्धा खूप छान पडते. तर ज्यांना जाड डोसे आवडत नाही त्यांनी असे हलके फुलके पातळ डोसे बनवू शकतात आणि हे असेचे असे राहतात. आणि जाड डोसे बनवले तर हे पहा अशा पद्धतीने ते जाडसर बनतात. तर कोणाकोणाला ही रेसिपी आवडली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत, नातेवाईकांसोबत हे रेसिपी शेअर करायला विसरू नका. तर मुलांना रोज रोज नाश्त्याला तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही असे त्यांना तांदळापासून डोसे बनवून देऊ शकतात. तर आहे की नाही बनवायला साधी सोपी रेसिपी. तर अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहत राहा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईबही करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आपण भेटूया आता अशाच पुढच्या भन्नाट नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.